Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ शहरात गुन्हेगारी डोकेवर काढत असून या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झालेले आहे. गेल्या 6 दिवसांपूर्वी डीएस ग्राउंड वरती प्रेमसंबंधाच्या वादातून जयेश अशोक कुमार दुधानी याच्यावरती चाकू हल्ला झालेला होता आणि त्याचा आज दिनांक 29 मार्च रोजी उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा दिनांक 28 मार्च रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास नाहटा चौफुलीजवळ पूर्ववैमनस्यातून कुंदन वराडे या तरुणावरती अमोल राणे आणि विशाल घेंगट या व्यक्तींनी कुंदनच्या गळ्यावर चाकूने हल्ला करत त्याला गंभीररित्या जखमी केले. या घटनेची माहिती बाजारपेठ पोलीस स्टेशनला मिळताच पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी कुंदन वराडे याच्या गळ्यावर वार झाल्याने तो रक्तबंबाळ अवस्थेत पडलेला होता. यानंतर पोलिसांनी त्याला खासगी दवाखान्यात ऍडमिट केले. त्यानंतर कुंदनची प्रकृती अधिकच खालावल्याने त्याला पुन्हा गोदावरी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. कमी वयोगटातील वाढत्या गुन्हेगारीचे प्रमाण बघता भुसावळचे डीवायएसपी गजानन राठोड यांनी पालकांना सूचना देत प्रत्येक पालकांनी आपल्या पाल्याकडे जातीने काळजीपूर्वक लक्ष ठेवले पाहिजे, असे राठोड यांनी IBN news महाराष्ट्राला दिलेल्या आपल्या प्रतिक्रियेतून यावेळी म्हटले आहे.
शहरामध्ये चाकूच्या हल्ल्या प्रमाणात वाढलेली आहे. आपल्याकडनं ते कारवाई केलीच जाते, परंतु पालकांनी कशी या ठिकाणी काळजी पाल्याची घेतली पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की कालचा सिटी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील 3 दिवसाआधीचा प्रकार असेल आणि काल बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीतला प्रकार असेल, यामध्ये एक लक्षात येतं की खूप तरुण आणि खूप कमी वयाच्या मुलांचं याच्यामध्ये आरोपी आहेत आणि गुन्ह्याकडे वळण्याचं प्रमाण त्यांचं जास्त आहे. त्यामुळे पालकांनी, पोलीस तर कारवाई करतच आहेत, पोलीस आपल्या कारवाईमध्ये कुठेही कमी नाही आहेत, परंतु पालकांनी आपला पाल्य काय करतो आहे याकडे अधिकाधिक लक्ष देणं गरजेचं आहे.
कुंदन वराडे याच्या गळ्यावर 3 ठिकाणी वार केलेले असून एकूण त्याच्या गळ्याला 22 ते 24 टाके लावण्यात आलेली आहे. घटनेच्या वेळी गंभीररित्या जखमी झालेल्या कुंदनची आता प्रकृती स्थिरावलेली असून तो आता धोक्याच्या बाहेर असल्याची माहिती गोदावरी हॉस्पिटलच्या अपघाती विभागाचे डॉक्टर शुभम होकर्णे यांनी आमचे प्रतिनिधी विशाल सिरोशी यांना IBN news महाराष्ट्राशी बोलताना दिली.
भुसावळ शहरामध्ये चाकूच्या हल्ल्याच्या प्रमाणात वाढ झालेली आहे. गत काही दिवसापूर्वी 24 तारखेला या ठिकाणी जयेशला या ठिकाणी DS ग्राउंडवरती चाकू हल्ला झाला होता आणि आज या ठिकाणी 29 तारखेला या ठिकाणी त्याचा मृत्यू झालेला आहे. गोदावरी हॉस्पिटल या ठिकाणी त्याला भरती केलं होतं आणि असंच या ठिकाणी एका रुग्णाला काल रात्री झालेल्या चाकू हल्ल्यामध्ये, नाटा कॉलेज झालेल्या चाकू हल्ल्यामध्ये या ठिकाणी त्या रुग्णाला या ठिकाणी भरती केलेलं आहे. डॉक्टर साहेब जाणून घेणार आहेत की त्या प्रकृती कशी आहे. मला सांगा, त्या पेशंटचं नाव आणि प्रकृती कशी, ज्यावेळेस त्याला इथे आणलं तर आता कशी कंडिशन आहे?
रुग्णाचं नाव आहे कुशल वराडे, भुसावळचा रहिवासी आहे तो. 19 वर्ष त्याचं वय आहे.
प्रकृती जेव्हा पेशंट जेव्हा आला होता, पेशंटच्या पूर्ण मान एक डीप थोडा इन्सिजन आहे, खोलवर आहे थोडा आणि एक थोडा वर आहे त्याच्यावर, on anterior aspect of neck आणि एक चेस्टवरसुद्धा आहे.
खोलवर खोलवर मार. बरं.
तर जे खोलवरचा भाग आहे मधातला मिडलवाला, तो थोडा डीप असल्यामुळे तिथे जवळपास आम्ही 17 ते 18 टाके दिलेले आहेत आणि वर पूर्ण 6 टाके आहेत, 22 टाके आहेत आणि इथे 2 टाके आहेत, पण ते एक निग्लिजिबल आपण कन्सिडर करू शकतो.
अच्छा, म्हणजे एकूण 22 टाके लागले.
23-24 टाके पेशंटला आहेत.
बरं.
कन्सिडर तब्येत थोडी सिरियस होती, पण आता 24 तासाच्या नंतर आम्ही सांगू शकतो पेशंट थोडं आहे, स्टेबल आहे.
अजून तू त्याला कुठे दुसऱ्या ठिकाणी मार लागलेला अजून?
हाताला त्यांनी जेव्हा अपोज केला, त्याच्या हातात मला वाटतं की अपोज केला, मारता मारता अपोज करताना शोल्डर जॉईंटला त्याच्या मार लागलेला आहे. हे डिस्लोकेशन असल्याचे चान्सेस आहेत. त्यांनी काल सिम्पटम्स तसे दिले नाहीत, पण आज सांगतो की माझं शोल्डर दुखतंय म्हणून.
दुखतंय. म्हणजे आता प्रकृती घाबरण्यासारखी नाही आहे. बोलू शकतो का तो?
नाही, हां, बोलू शकतो तो, बोलू शकतो.
अच्छा, किती दिवसात तो ओके होऊ शकतो, काय अंदाज आहे?
ॲटलिस्ट 7 दिवस तरी अंडर ऑब्झर्वेशन, कारण मानेवर माना असल्यामुळे इथं जे नर्व्स असतात, ब्लड वेसल्स असतात, त्यांची इंजुरी असू शकते.
अच्छा,
कमीत कमी 7 दिवस तरी आपण त्यांना अंडर ऑब्झर्वेशन ठेवायला पाहिजे.
ओके. पण पाहू शकता नाही की वराड्याची प्रकृती आता धोक्याच्या बाहेर आहे. 22 ते 26 टक्के ठिकाणी त्याला लागलेले आहेत, परंतु वारंवार होणाऱ्या भुसावळ शहरामध्ये चाकूच्या हल्ल्याने ठिकाणी भुसावळकर या ठिकाणी सध्या घाबरलेले दिसत आहेत. भीतीचं वातावरण शहरामध्ये आहे. कुठेतरी या गोष्टीला आळा बसावा व पालकांनी सुद्धा या ठिकाणी आपल्या पाल्याकडे या ठिकाणी लक्ष जातीने दिलं पाहिजे की जेणेकरून आपला पाल्य करतो काय, कुठे जातोय आणि त्याच्यावर जातीने लक्ष देऊन या ठिकाणी अशा प्रकारच्या होणाऱ्या गुन्ह्यावर त्यांनी लक्ष घातलं पाहिजे. कॅमेरा सचिन सह विशाल सुनिशा, IBN news Maharashtra, Bhusawal.